मी पंजाब हवामान अभ्यासक पोस्ट अभ्यासकोष्ट जिल्हा परभणी आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी सतर्क येतो एक अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हळद काढणी चालू आहे हळद शिजवणं चालू आहे कांदा काढणे चालू आहे तसेच गहू काढणी चालू आहे हरभरा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे राज्यामध्ये आठ एप्रिल ते जवळपास तेरा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे काही ठिकाणी गारपीट होणारे काही ठिकाणी वारा सुटणारे पाऊस येणार आहे म्हणून सतर्कतेचा इशारा म्हणून हे आम्हाला देत आहे राज्यात एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठ ए आ आठ एप्रिल नऊ दहा अकरा बारा तेरा एप्रिल पर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात पश्चिमदाराबाद देखील गारपीट काय काही ठिकाणी गारपीट आहे भाग बदलत गारपीट पडणार आहे होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा वाऱ्याचा पाऊस राहणार आहे विजेचा पाऊस आहे विजेपासून सगळ्यांनी संरक्षण करावे त्याच्यानंतर आपण ओळख मराठवाड्याकडे मराठवाड्यात देखील नऊ दहा अकराच्या दरम्यान परत एक दिवस सगळीकडे पाऊस येऊन जाणार आहे मध्ये वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर नसणार आहे पण अवकाळी झटका बसणार आहे काहीच कांदा आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्राकडं हो मध्य महाराष्ट्रात देखील या नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान परत अवकाळीचा एक फटका बसणार आहे म्हणून मध्य भारता मध्य महाराष्ट्रामध्ये विशेष म्हणजे सगळ्यांचा कांदा काढणी चालू आहे तुम्ही काय करा सात आठ तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा ना सगळी साठवून ठेवा कारण की मध्य महाराष्ट्रात मध्ये जवळपास आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पर्यंत मध्य महाराष्ट्रामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा